लागो हा कायदा लागू करा ही दहा महिन्यापासूनची मागणी आणि आज एक विशेष गोष्ट तुम्हाला सांगायला आलोय ज्या वेळेस आपले आणि सरकारची बोलणी सुरू झाली त्यावेळेस चार शब्दावर चर्चा सुरू झाली होती त्यातले दोनच शब्द तुम्हाला सांगतो शब्द क्रमांक तिसरा आणि चौथा शब्द तिसरा असा होता ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर नोंद न सापडलेल्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचं सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली मला माहित होत गिरीश महाजन माणसाला फसवतो ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमचं बंद पडलं केव्हा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं असे प्रकार झालेले त्याला वाटलं हुशार हुशारी मी त्याच्या पुढचं आहे मला माहीत होतं हे अर्ध्यात गेल्यावर डाव टाकणारे कारण हे लोक असे असतात राजकारणी एकत्रित माणसाला आंदोलन करून करून आणि नंतर म्हणते तुम्हीच म्हणला होता ते शब्द तर त्याच शब्दावर आम्ही तर दिलं सगळे सोयर एक शब्द होता त्याने आता या पंधरा दिवसात चालू केलंय बघा सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही तेव म्हणतो बर ती जर टिकणार नाही तर मग छगन भुजबळला ती रद्द करा म्हणून संडास कम लागली ते झोपा नाही कमून मग सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजवणी टिकणार नाही ना मग झोप ना घरी उडून दे ना तू आंतरवाली जवळ आमच्या विरोधात आंदोलन बसिल तिथं इतके ओबीसीचे नेते घेऊन आला कशाला मग पडेल फिडेल सगळा माल कशाला घेऊन आला मला माहित होत जी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आहे याच्याबद्दल काहीतरी आडी अडचणी आणणार हे मला पक्क माहीत होत चार शब्दावरती चर्चा झाली आणि तिसरा शब्द होता सगळ्या सोयरे म्हणजे ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर त्याच्या लग्नाच्या गणगोतात ज्या सोयरी की जुळतात त्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं कारण ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या मराठ्यांचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय सारखाच आहे कारण व्यवसायाच्या आधारावरतीच आरक्षण दिलं आहे म्हणून हे झाला एक शब्द त्यावेळेस आलेले होते हो चार जज न्यायाधीश चार हे तुम्हाला माहित असावं म्हणून सांगतो नुसती बडबड करू नका ज्या दिवशी अंतरवालीला चार जज आले होते त्या दिवस चर्चा लाईव्ह होती ती तारीख जरा शोधा आणि ते पूर्ण चर्चा आपण मराठ्यांना ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या दिवसाच्या चर्चेत काय काय ठरलं होत गाफील राहायचं नाही मराठ्यांना अजिबात सगळे सोयऱ्यांच्या शब्दावरती चार न्यायाधीश आलेले आठ दहा मंत्री भाराभर आलेले आमदार त्यांच्या संघ खासदार कायद्याचे आणि घटनेचे अभ्यासक आरक्षणाचे अभ्यासक सचिव हे सगळे लोक मागास वर्ग आयोगाचे अध्यक्ष हे व्यासपीठावर बसले आणि सगळे सोयरे या शब्दावरती सगळ्यांना एकमत केलं की ज्या मराठ्यांचे नोंद सापडन आणि ज्या मराठ्यांचे नोंद सापडत नाही त्या नोंदीच्या आधारावरच या सुद्धा मराठ्याला मध्ये त्याच्या सोयऱ्याला द्यायचं या शब्दावर एकमत झालं पण मला माहित होत गिरीश महाजन पुढं चालून काहीतरी खोडी करणार आणि तेव्हा म्हणलाच सगळे सोयरे टिकत नाही गिरीश महाजन साहेब मी तुमच्या पुढचं आहे त्यावेळेस मी चौथा शब्द आणला होता ना आज तेव्हा तुम्हाला सांगतो चार शब्दावरती चर्चा झाली होती बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी लक्षात असू द्या चौथा शब्द असा होता समजा मी त्यांना असं म्हणलो समजा मराठ्याच्या नोंदीवर त्याच्या सोयऱ्याला दिलं पण एखादा विसरू आला हे घबरे नाही बाहेर तिकड तुला जीव चाललेला कळ ना का आमच्या कशाला भेटला तर आय बहिणी इकडे त्या सकाळपासून बिचारी उपाशा तपाश कधीतरी नातवाला न्याय मिळावा कधीतरी मराठ्यांच्या जातीवरचा अन्याय कमी व्हावा कधीतरी लेकर अधिकारी बनावेत कधीतरी आपल्या दारात लाल दिव्याची गाडी यावी आपली मुलगी अधिकारी बनावी हे स्वप्न बघतात आणि इतकं तार लागले तर लाग तुम्ही बॉमला लागला तिकडं थोडी थोडी तरी समाजाची तळतळ समजून घ्या समाजाच्या वेदना किती आहेत समाज किती संकटातून चाललाय समाजाचे लेकर किती त्रास सहन करायला लागले कधी काहीतरी भावनिक वा कधी काहीतरी समाजाचा आणि जातीचा विचार करायचा शिका त्यावेळेस मला माहित होत हे सरकार कोणाचंच नसतं हे हरामखोर लोक फक्त स्वतःचेच खुर्ची खुर्चीच बघते दुसऱ्याच्या जातीचं यांना काय देणं घेणं नाही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बजावणीच्या बाबत काहीतरी बोलतीलच मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ती अंमलबजावणी उडणार नाही अशी माझा स्वतःचं म्हणणं आहे त्याचं कारण असं आहे की जी अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची केली ती फक्त मराठ्यांसाठी नाहीये ओबीसीतल्या जेवढ्या जाती आहेत तेवढ्या जातीचं जर कोणी राहिलं असलं ओबीसी आरक्षणात तर त्याला त्या सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षणात येता येतंय म्हणून ते उडत नाही हे स्वतः न्यायाधीश म्हणलेत कायद्याचे अभ्यासक म्हणले घटनेचे अभ्यासक म्हणले त्यावेळेस आणि आरक्षणाचे अभ्यासक सुद्धा म्हणले तो झाला एक शब्द